पंढरपुरामध्ये संपूर्ण राज्यामध्येच या ठिकाणी धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी रस्ता रोको करण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी पंढरपूरमध्ये हजारोच्या संख्येनं शेळ्या मेंढ्या स घेऊन आमचा समाज बांधव या ठिकाणी आज या रस्ता रोकोला उभा बसलेला आहे. आपली आपल्या माध्यमातून आमची एकच या सरकारला विनंती आहे की आजच्या आज तात्काळ जे खिलारे कुटुंबांना एस टीचे दाखले दिलेले आहेत ते कॅन्सल करावेत आणि उद्याच्या उद्या या ठिकाणी या राज्यामध्ये धनगर नसून आहे ते धनगरच आहे असा जी आर काढून तमाम जिल्हाधिकाऱ्यांना त्या जिल्हाधिकाऱ्यांना निर्गमित करून या ठिकाणी एस टी अंमलबजावणी करावी यासाठी हजारोच्या संख्येने या ठिकाणी राज्यभरासहित पंढरपुरामध्ये या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आलेला आहे. जर का या राज्य सरकारने तात आजच्या आज किंवा उद्यापर्यंत निर्णय नाही घेतल्यास उद्या आम्ही टिळक स्मारक मैदानावरती लाखोच्या संख्येनं समाज बांधव या ठिकाणी गोळा केलेला आहे. त्या त्या मेळाव्यामध्ये धनगर बांधवाची पुढची दिशा ठरवली जाईल.
धनगर समाजाचं गेल्या पंधरा दिवसापासून पंढरपूर या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आमच्या शिष्टमंडळासोबत चर्चा करून आम्हाला लेखी मुख्यमंत्र्यांच्या सहीनं पत्र दिलं होतं की येत्या सात दिवसामध्ये धनगर सम महाराष्ट्रात असणारे जे धनगरचे डुप्लिकेट पाच दाखले आहेत ते रद्द करू आणि धनगर आरक्षणाचा जी आर आम्ही लागू करू. परंतु आरक्षणाचा उपोषणाचा आज पंधरावा दिवस आहे. आम्हाला डेडलाईन दिलेली संपूर्ण आज आठवा नववा दिवस आहे. परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या सहीनं दिलेलं पत्र असून सुद्धा जर या प्रशासनातील अधिकारी कारवाई करत नसतील तर या सरकारला जाग कशी आणायची? म्हणून राज्यातील तमाम धनगर समाज आज प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेला आहे. जर याची दखल नाही घेतली तर उद्या महाराष्ट्रातील संपूर्ण समाज पंढरीच्या दिशेनं निघालेला दिसेल आणि पंढरपूरमध्ये आषाढी वारी भरलेली आपल्याला दिसेल.